सर्वांना नमस्कार. खरे पाहता इसवी सन 1962 सालीच विश्वविनाशाची सुरुवात व्हावयास पाहिजे होती. चीन आणि चीनचं आपलं युद्ध चालू होतं, परंतु ते ईश्वर करुणेमुळे थांबलं. 1962 ते 1980 या काळात अपार जनहानी होऊन 1981मध्ये नवीन युगाला सुरुवात व्हावयास हवी होती, परंतु ईश्वरी करुणेमुळे आपण आजपर्यंत म्हणजे 2025पर्यंत सुरक्षित आहोत. त्यामध्ये करोना पण आला होता, परंतु करोनातून जे राहिलेत त्यांचं नशीब जोरदार आहे, चांगलं आहे. मानवाने परोपकारी व मानवतावादी बनावे म्हणून ईश्वराने मानवाला जवळपास 50 वर्ष दिलेली संधी आहे, परंतु मानव सुधारला तर नाहीच, उलट तो जास्तीत जास्त स्वार्थी बनत चालला आहे. करावे तसे भरावे हा न्याय प्रत्येक मानवाला लागू आहे. प्रत्येक मानवाला त्याच्या कर्माचे फळ भोगावे लागते. सत्यमेव जयते हे भारतातील प्राचीन ग्रंथामध्ये लिहिलेले वाक्य पुन्हा एकदा खरे ठरेल. काही देश स्वेच्छेने भारतात विलीन होतील. गुन्हेगारी व भ्रष्टाचार यांच्या विळख्यातून इसवी सन 2010पर्यंत भारतात संपूर्ण सुटका होईल. 2020पर्यंत जगातील बहुतेक लोक धार्मिक झालेले असतील. शांतीसाठी अध्यात्माशिवाय पर्याय नाही हे लोकांच्या लक्षात येईल. वैवाहिक जीवनातील पुरुषाची मक्तेदारी इसवी सन 2020 नंतर संपुष्टात येईल. इसवी सन 2001 ते 2030 पर्यंत पृथ्वीवर ठिकठिकाणी मोठमोठे भूकंप होतील व इतर विविध प्रकारच्या नैसर्गिक आपत्त्या येतील. दक्षिण ध्रुव उत्तर ध्रुव आपापल्या जागा बदलतील. ज्या वर्षी दुपारी 12 ते 3च्या दरम्यान सूर्यग्रहण होईल त्या वर्षी अनेक अनाकलनीय घटना घडतील. ज्या वर्षी एकाच महिन्यात सूर्यग्रहण चंद्रग्रहण येईल त्या वर्षापासून पुढील 1 ते 1.5 वर्षात संपूर्ण जगात फार मोठी उलथापालथ होईल. प्रचिती याची आलेली आहे. तिसऱ्या महायुद्धामध्ये चीनचे 80% तर भारताची 40% लोकसंख्या नष्ट होईल. 2030 नंतर सर्व मानवाकरता मानवीयतेचे आचरण करावयास लावणारी एक नवीन आचारसंहिता निर्माण होऊन सर्व शाळांमध्ये या मानव संहितेचे आचार व शिक्षण लहानपणापासूनच दिले जाईल. तिबेट स्वतंत्र होईल.
आपले घराणे सतत समृद्ध राहावे व आपल्या घराण्यात चांगले आत्मे जन्माला यावेत असे जर तुम्हाला वाटत असेल तर नेहमी दानधर्म व ईश्वरी नामस्मरण करत राहा. ज्या घराण्यामध्ये 3 पिढ्या सतत ईश्वरांचे नामस्मरण दानधर्म होतो त्या घराण्यात तिसऱ्या किंवा चौथ्या पिढीत एक संत जन्माला येतो व संत ज्या घराण्यात जन्माला येतो त्या घराण्यात संबंधित असणाऱ्या सर्वांना ईश्वर मुक्ती देतो. महायोगी एकत्रपणे सृष्टीसाठी कायदे कानून बनवतात व अनुशासन करतात. धन्यवाद.